नमस्कार, मी आज तुम्हाला कोकोनट स्वीट रेसिपी करून दाखवणार आहे. खूप छान होते, खायला खूप छान लागते. अगदी सोपी पद्धत आहे ही, करून बघा नक्की एकदा. मी दाखवते अशा पद्धतीने, साहित्य दाखवते तुम्हाला मी आता. सगळ्यात प्रथम मी खोबरं किसलेलं ओलं 2 कप घेते. थोडंसं साधारण दाबूनच भरलेलं आहे मी, जास्त नाही, थोडासा दाब देऊन भरले. 2 कप घेतलेला आहे. हा 240 mlचा कप आहे माझा. त्याच कपाने मी 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ आता मी कढईत काढून घेते. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस लावून घेते मी. गूळ पटकन विरघळतो. 1-2 टेबलस्पून पाणी घालून घेतलं मी त्यात. गुळाचे घट्ट खडे असतील तर लगेच विरघळतात ते आणि लगेचच तयार होतं मग सारण, म्हणून मी पाणी घातलं. गूळ विरघळलेला आहे बघा, त्याचा काय पाक नाही बनवायचा. तर त्यामध्ये खोबरं घालून घेते मी. नारळ फोडून वेळतीवर किसलेलं आहे मी खोबरं. असं केल्यामुळं गूळ आधी विरघळून घेतल्यामुळं पटकन बनतं हे. त्यातलं पूर्ण पाणी आटवायचं, कोरडं करायचं, जास्त पाणी ना ओलसर नाही ठेवायचं ते जास्त. थोडंसं पाणी सुटतं त्याला, परतून परतून थोडंसं ते कमी होतं मग. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दिसतील. हे झालेलं आहे बघा, पाणी ह्यातलं पूर्ण आटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं तूप घालते मध्ये 1 टीस्पून आणि 2 टेबलस्पून काजू, 2 टेबलस्पून बदाम बारीक क्रश करून घेतलेले आहेत आणि खसखस 1 टेबलस्पून. हे परतून घेते मी मध्ये तसंच थोडंसं क्रंची होईपर्यंत. थोडंसं बारीक क्रश करून घेतलेलं आहे मी सुरीच्या साहाय्याने. थोडा क्रंचीपणा येईपर्यंत गरम करायचं ते. त्यामध्ये मी वेलची जायफळ पूड घातलेली आहे, स्किप झालं आहे, सॉरी. ते झालेलं आहे क्रंची.
तर यातलं पाण्याचा अंश पूर्णपणे निघलेला आहे, गेलेला आहे. तर एका भांड्यामध्ये हे काढून घेते आणि थंड करत ठेवते. बघू शकता तुम्ही, पूर्ण कोरडं झालेलं आहे ते आणि जास्त वेळ पण लागलेला नाही, लगेचच झालेलं आहे गूळ आधी विरघळून घेतल्यामुळं. तर गॅस बंद करून घेते आणि गार करायला ठेवते एका भांड्यामध्ये. तर दुसरा बाऊल एक घेतलेला आहे, त्याच कपानं मी एक 1.5 कप तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, 2 कप घेतलेलं आहे, त्याच कपानं घेतलेलं आहे मी 2 कप. आता कढईमध्ये त्याच कपाने मी 2 कप पाणी घालते. पाणी घालताना काटोकाट भरायचं नाही, थोडंसं किंचित 1-2 टेबलस्पून कमी करायचं. तर ते गॅसवर ठेवलं मी उकळत पाणी, त्यामध्ये मी अर्धा टीस्पून मीठ घालून घेतलं, 1 टीस्पून तूप घालून घेते मी छोट्या चमच्यानं. आणि साखर 1 टीस्पून घालून घेते, 2 टीस्पून घातली तरी चालतं, म्हणजे वरच्या आवरणाला थोडा गोडवा येतो. ते उकळून घ्यायचं चांगलं. उकळी आली की त्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. थोडं असंच ठेवायचं सुरुवातीला 1 सेकंद 1 मिनिटभर, नंतर हलवलं तरी चालतं. आता मिक्स करून घ्यायचं हे पूर्ण पाण्यामध्ये मिश्रण हे. आणि चांगली वाफ काढायची त्याला 1 मिनिटभर. हे उकळेल त्या पाण्यात घातल्यामुळं त्याला परत वाफ काढायची काही गरज नाही, झाकून नुसतं ठेवायचं गॅस बंद करून, म्हणजे वाफ निघते. झालेलं आहे, आता काढून घेतले खाली मी हे. थोडं गरम असतानाच हे काढून घ्यायचं ताटामध्ये. थोडंच घेते आधी, अर्धच घेते. थोडं वाटीच्या साहाय्यानं किंवा ग्लासच्या साहाय्यानं थोडंसं गाठी फोडून घ्यायच्या त्याच्या, कारण सुरुवातीला थोडं हाताला भाजतं.
हे साधेच तांदूळ घेतलेले आहेत मी, धुवून दळून आणलेले आहेत घरातच सावलीत सुकवून. साधे रेशनचे तांदूळ आहेत हे. थोडंसं वाटीला तेल लावून गुठळ्या फोडून घ्यायच्या त्याच्या. थोडंसं मग हाताला सोसवलं असं झालं की मग हातानं मळायचं. झालेलं आहे कोमट आता. आता हातानं चांगलं मळून घ्यायचं, याला एकजीव करून घ्यायचं. थोडा लागला तर तेलाचा हात लावायचा त्याला. पाण्यात बोटं बुडवून घ्यायची थोडीशी, पाणी घालायचं नाही त्यात, फक्त बोट बुडवून घ्यायचं पाण्यामध्ये. मऊसूत त्याचा गोळा करायचा मळून मळून. हे बघा, हे दुसरं कढईत होतं ते पण मी काढून मळले एकत्र केलेलं आहे. झाकून ठेवायचं पीठ, कोरडं पडू द्यायचं नाही. त्याच्यावर ओलं कापड किंवा प्लेट झाकून ठेवायची. आणि अशा पद्धतीने चांगला गुळगुळीत त्याचा गोळा करून घ्यायचा. आणि बाकीचं मी झाकून ठेवते. आता पळपोटवर मी बटर पेपर घातला आहे. बटर पेपर नसला तरी चालतं, नुसत्या पळपोटवर लाटलं तरीसुद्धा चालतं होतं ते. थोडंसं तेल लावायचं पळपोटला, लाटून घ्यायचं चपातीसारखं. थोडासा बटर पेपर सरकतो, खाली तेल लावायला लागतं पळपोटला. असं ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं हे. एक चौकोन करून घ्यायचा त्याचा. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मीडियम करायचं हे. अगदी चपातीच्या आकारासारखंच करायचं. त्याचा चौकोन करून घेते मी. तांदळाचं पीठ असल्यामुळं मैदा वेगळं पडतं आहे, गव्हाचं पीठ मैद्याचं. हेल्दी रेसिपी आहे ही. तांदळाचं पीठ, गूळ, कोकोनट, खोबरं ओलं. मी आता ह्या किसणीला थोडंसं तेल लावून घेते आणि त्याची डिझाईन उठवते त्याच्यावर मी. थोडंसं असं थापटून दाबून घ्यायचं थोडंसं. असं करायला सोपं वाटतं हे. हे बघा, हे अशा पद्धतीनं मी डिझाईन उठवून घेते त्याच्यावर किसणीची.
आता त्यामध्ये मी हे सारणाचा असा रोल केला आहे छोटासा, तो घालून घेते. असे रोल करून ठेवायचे छोटे छोटे, त्यामध्ये घालून घ्यायचे. पुन्हा आता मी किसणीवर घालून ते दोन्ही पण करून घेते. दोन्ही बाजूनी थोडं सारण पुन्हा घालायचं, म्हणजे गच्च बसतं ते. अशा पद्धतीने दाबून घ्यायचं घालून. हे बघा, हे करून झालेले आहेत चार. अशा प्रकारे मी करून घेते आणि ह्या ताटाला तेल लावून घेते आणि त्यामध्ये ठेवून एक 15 मिनिटाची, 12 ते 15 मिनिटाची वाफ काढून घेते. ह्याला गॅसवर मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, त्या भांड्यातच मी ही प्लेट ठेवून वाफवून घेणार आहे. त्याच भांड्याची प्लेट आहे ही. 12 मिनटं केलं तरीसुद्धा चालतंय. हे वाफलेले आहेत बघा. आता काढून घेते मी हे. गॅस बंद करते. हे काढून घेतलेले आहेत बघा सगळे मी करून. बघू शकता तुम्ही, खूप छान झालेले आहेत. Thank you.